इचलकरंजीतील गावभाग पोलीस ठाण्याच्या वतीनं आज शहरातील मुख्य मार्गावरून अंमली पदार्थ विरोधी जनजागृती रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये सहभागी झालेल्या विविध शाळा महाविद्यालयांमधील विद्यार्थ्यांनी अंमली पदार्थांचा पाश जीवनाचा नाश, गांजा चरस एमडी टाळा, जीवनाचा खरा गोडवा सांभाळा यासह अनेक प्रबोधनपर घेतलेले घोषवाक्याचे फलक सर्वांचं लक्ष वेधून घेत होते. या रॅलीच्या निमित्तानं विद्यार्थी, शिक्षक आणि पोलिसांच्या संयुक्त सहभागातून व्यसनमुक्तीचा दृढ संकल्प करण्यात आला. अंमली पदार्थ सेवन आणि व्यसनाधीनतेमुळे तरुण पिढीचं भविष्य अंधकारमय बनत चाललंय. त्यामुळे व्यसनांपासून दूर राहण्याचा संदेश देण्यासाठी इचलकरंजीतील गावभाग पोलीस ठाण्याच्या वतीनं अंमली पदार्थ विरोधी जनजागृती रॅली काढण्यात आली. शहरातील मुख्य मार्गावरून काढण्यात आलेल्या रॅलीत Balaji high school and junior college तसंच श्रद्धा इन्स्टिट्यूटचे विद्यार्थी सहभागी झाले होते. विद्यार्थ्यांनी हातात घेतलेले प्रबोधनपर फलक सर्वांचं लक्ष वेधत होते. रॅलीच्या माध्यमातून व्यसनापासून दूर राहण्याचा संदेश देण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी केलेल्या जयघोषानं मुख्य मार्ग दुमदुमून गेला होता. अंमली पदार्थांचा वाढता वापर समाजासाठी धोकादायक आहे, त्यासाठी शालेय स्तरावरूनच जनजागृती केली जाणं आवश्यक असल्याचं पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं. या रॅलीमुळे समाजात अंमली पदार्थ विरोधी चळवळ बळकट होण्यास हातभार लागणार असल्याचा विश्वासही पोलीस प्रशासनानं व्यक्त केलाय. या रॅलीत गावभाग पोलीस ठाण्याचे अधिकारी, कर्मचारी, होमगार्ड तसंच संबंधित शाळा इन्स्टिट्यूटचे शिक्षक सहभागी झाले होते.